गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे मार्गशीर्ष कृष्ण पक्ष चतुर्थी आहे, शके 1946. काल कालनिर्णयमध्ये चतुर्थी दाखवली होती, पण ती चुकीची आहे. आज चतुर्थी आहे. बऱ्याच लोकांनी काल चतुर्थी समजून कालनिर्णयावर विश्वास ठेवून उपवास केलेला आहे, त्यांनी आज परत करावा. आज गुरुवार आहे.
गुरुवार आहेच आहे.
हो, मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी गुरुवार, तारीख 19 डिसेंबर 2024. तर आज परत उपवास आहे. मस्त खिचडी खा, साबुदाण्याची, बटाटा घालून,
साबुदाणे वडे खा.
बटाटा, ताजं खोबरं,
साबुदाणे वडे खा.
ज्यांना कोथिंबीर चालते उपवासाला त्यांनी कोथिंबीर वर टाका, छान लागते.
काय वर्णन केलंस, खावीशी वाटेल आज.
मिरच्याचा ठेचा करून तो वर टाका.
सूर्य उगवला.
हे बघ, आमच्याकडे आत्ता सूर्य उगवला. आत्ता वाजलेत 7:37. आत्ता सूर्योदय झाला आमच्याकडे. आणि वरती चंद्रही दिसतोय. दिसेल की नाही माहित नाही तुम्हाला. मी फोटो काढलाय, त्याच्यात आलेला आहे. लाटा बघा.
मोठी आहे.
आता या सोमवारी फिरायला.
हे असली काय त्यांच्याकडे होते.
खेडेकरांकडे. एक तर दिसला काल मला.
खराब झाले असते.
हम्म? खडकांमध्ये लाटा उसळतायत, त्याच्यामुळे मी इकडचं दाखवतोय रोज. खूप छान उसळतात लाटा.
आली आली आली.
हे बा, हा सगळा मुरुडचा समुद्र किनारा.
आत्ता दिसतोय तो नवानगरचा आहे आणि पलीकडच्या बाजूला जो दिसतोय, दिसणं कठीण आहे, पहिले खडक सोडल्यानंतर दुसरा जो किनारा आहे तो पाळंदेचा आहे. आणि पाळंदेचा सोडल्यानंतर दाट झाडी आहे, त्याच्या पुढे मुरुडचा किनारा चालू होतो आणि त्याच्या पुढे जे धुक्याची एरिया दिसते ते कर्दे एरिया आहे. आणि अगदी शेवटचा जर का तुम्हाला डोंगर नाही दिसत आहे, फारसा दिसत नाही, नाहीच दिसत आहे.
नाही दिसत. नाही.
शेवटचा डोंगर हा लाडघरचा आहे आणि त्याच्या शेजारी पलीकडे अजून एक डोंगर आहे, तो डोळ्याला सुद्धा दिसत नाहीये, तर तो आहे बुरुंडीचा. इथपर्यंत दिसतं. आणि समुद्राचं क्षितिज दिसतं ते जवळजवळ 25 किलोमीटर पर्यंत दिसतं. म्हणजे आपण समुद्रात उभे राहिलो मध्यभागी तर 25 25 50 किलोमीटरचा आपल्याला डिस्टन्स दिसत असतं. इकडं 25 किलोमीटर, तिकडं 25 किलोमीटर, असं म्हणून 50 किलोमीटर आपण बघू शकतो. 360 डिग्री समुद्र तुमच्या भोवती पाहिजे मात्र. रत्नागिरी आहे बहुतेक, रत्नागिरीची बस गेली. आमच्या इथनं केळशी मुंबई, केळशी रत्नागिरी अशा बसेस सकाळी सकाळी जातात. दाखवतोय ना मी. आत्ता उडलेला फवारा तुम्ही पाहिला असेल,
आता मोठा येईल. हे बघ. हा, मस्त.
छान येत आहे. तुम्हाला लाईव्ह पण दाखवलं असतं, पण सध्या इथं मोबाईलचं नेटच अवेलेबल नाही आहे. UPI payments वगैरे आम्हाला घरी जाऊन करावी लागतात सगळ्यांचे वायफायवर.
ओळखतात लोक त्यामुळे लोक ओळखतात म्हणून.
हा हा, आता सगळे तिथले ओळखतात, त्यामुळे सगळेजण काही प्रॉब्लेम नसतो. ज्या दुकानात वायफाय आहे त्या दुकानात करता येतं डायरेक्ट. अर्थात सगळेच ओळखतात, त्याच्यामुळे कोणी काय ऑब्जेक्शन घेत नाही आणि मोबाईलला नेट नाहीये हेही सगळ्यांना माहिती आहे. अशा गमती जमती असतात गावाकडच्या. म्हणजे पूर्वी एखाद्या वेळेस पैसे नसले तर करा पुढच्या वेळेस असं सांगतात, सगळे सांगतात, कुणी अडवून धरत नाही.
चला, आज लवकर निघायचंय. मार्गशीर्षातला गुरुवार, चतुर्थी, उपवास सगळं एकाच दिवशी आलेलं आहे. त्यामुळे कामं भरपूर आहेत. अजून खरेदी भरपूर करायची आहे, फळ्यांची, भाज्यांची, इतर. चला भेटूया. या इकडं लवकर या. छान थंडी आहे पुण्यात, कुडकुडणारी आहे, इथं छान थंडी आहे. हो, मस्त उडतंय. बघा बघा बघा.
मोठा लाटा आला.
चला, उपवास एन्जॉय करा. खिचडी खा, उपवासाचे छान छान पदार्थ खा. आम्ही वेफर्स, इथं आम्हाला केळ्यांचा एक घड मिळालेला आहे, कच्च्या केळ्यांचा. त्याचे साबुन याचं खोबरेल तेल विकत घेतलंय तेवढ्या करता, आणि ते आम्ही रोज तळून खातोय. केळ्याचे वेफर्स ताजे ताजे.
आणि वजन वाढवतोय.
<laughs>
आणि वजन वाढवतोय.
हो, आणि वजन वाढवतोय. <laughs> चला, गुड डे मित्रांनो, बाय, सी you.